आज आपण साने गुरुजींच्या श्यामची आई या पुस्तकातल्या एका छोट्या पण खूप खोलवर विचार करायला लावणाऱ्या कथेबद्दल बोलणार आहोत.
हो.
कथेचं नाव आहे मुकी फुले.
हं.
ही एका लहान मुलाची गोष्ट आहे ज्याने अधीर होऊन स्पर्धेच्या नादात न उमललेल्या कळ्या तोडल्या.
बरोबर.
पण ही गोष्ट म्हणजे फक्त फुलांची नाहीये. ही गोष्ट आहे संयमाची, निसर्गाच्या चक्राचा आदर करण्याची आणि आणि अर्धवट कामांमधून काय होतो याची.
आणि या दोन पिढ्यांच्या दृष्टिकोनातला फरक पण दिसतो आहे की नाही?
अगदी.
एका बाजूला वडिलांची ती शिस्तबद्ध, अगदी कर्मकांडावर आधारित भक्ती आणि दुसऱ्या बाजूला आईची निसर्गाशी एकरूप होणारी भावनिक शिकवण.
हो.
आणि या दोन्ही विचारांच्या मंथनातून श्याम कसा घडतो हे पाहणं खरंच खूप रंजक आहे.
चला तर मग या कथेच्या प्रत्येक पाकळीचा अर्थ समजून घेऊया.
नक्कीच.
कथेची सुरुवातच मुळात श्यामच्या गोष्टींच्या लोकप्रियतेने होते.
हो ना.
बारकू आणि शिवासारखी मुलं भाकरीची पर्वा करत नाहीत गोष्ट ऐकायला.
हम्म.
आणि श्याम गोष्ट सांगायला सुरुवात करतो ती फुलांची. तो एक वाक्य म्हणतो, पृथ्वीवरच्या फुलांनी व आकाशातील ताऱ्यांनी माझ्या जीवनावर अनंत परिणाम केलेले आहेत.
आणि ह्याच एका वाक्यात सगळं आलं, त्याची संवेदनशीलता.
बरोबर.
खरंय. आणि ही संवेदनशीलता कुठून आली याचं मूळ तो सुरुवातीलाच सांगतो. त्याला फुलांचं वेड लागलं ते वडिलांमुळे.
अच्छा.
त्याचे वडील गणपतीचे मोठे भक्त. त्यांना पूजेसाठी जास्वंद, करण, गुलाब अशी ठराविक फुलं लागायची.
हां.
आणि इतकंच नाही तर ते गणपतीला एकवीस दुर्वांची जोडी व्हायची, पण त्या कधीच खुरपलेल्या किंवा वाळलेल्या नसायच्या.
म्हणजे एकदम ताज्या.
हो, अगदी. त्यासाठी ते मैलभर चालून जायचे. आणि त्यांचा प्रश्न काय असायचा? देवाला साधी दुर्वा वाहावयाची, ती तरी चांगली नको का?
या प्रश्नातच त्यांचा दृष्टिकोन दिसतो. म्हणजे त्यांच्यासाठी भक्तीमध्ये एक प्रकारची शिस्त होती, एक परफेक्शनिझम होता.
अगदी बरोबर. कोणतीही गोष्ट कमी, जास्त किंवा सदोष चालणार नाही. हा दृष्टिकोन कर्मकांड किंवा रिच्युअलिस्टिक भक्ती दर्शवतो.
हम्म.
यात समर्पण आहे, श्रद्धा आहे, पण ती नियमांच्या चौकटीत आहे.
बरोबर.
पण श्याम काय म्हणतो की वडिलांकडून वेड लागलं, पण फुलांवर प्रेम करायला आईने शिकवलं.
हो, वेड आणि प्रेम या दोन शब्दांमधला फरकच या कथेचा गाभा आहे.
अगदी.
आणि हे प्रेम त्याच्या दिनक्रमात लगेच दिसायला लागतं. तो पहाटे उठून बकुळीची फुलं वेचतो, ज्यांना तो मोत्यांची उपमा देतो.
हम्म.
संध्याकाळी शाळा सुटल्यावर गुलबाक्षीची फुलं गोळा करायला धावतो. आणि गंमत म्हणजे तो इतरांच्या घरची फुलंही आणतो.
हो, हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
हो, म्हणजे माझ्या मनात प्रश्न आला की तो असं का करत असेल? ही एक प्रकारची बालसुलभ चोरी होती की यामागे काही वेगळा विचार होता?
खूप छान प्रश्न आहे. वरवर पाहता हे चुकीचं वाटू शकतं, पण श्यामच्या मनातली भूमिका समजून घेणं महत्वाचं आहे.
तो स्वतःला फुलांचा रक्षक समजतो.
रक्षक.
हो, त्याला वाटतं की इतरांना फुलांची किंमतच नाही. तो काय म्हणतो, देहोपूजा करणारे सारे होत आहेत, फुलं तोडून कोणी शिमडा नाकात कोंबतील, नाहीतर घामट केसात खोवतील.
अच्छा, म्हणजे त्याच्या मनात एक निरागस नैतिक श्रेष्ठत्वाची भावना आहे.
अगदी, की फक्त मलाच कळतं की फुलांचा योग्य उपयोग देवासाठी आहे. तो नकळतपणे स्वतःच्या कृतीचं समर्थन करतोय.
आणि याच भावनेतून कथेतील ती मुख्य घटना घडते.
हम्म.
एका रविवारी मागच्या आठवड्यात इतर मुलांनी त्याला एकही फूल मिळू दिलेलं नसतं.
हो.
त्यामुळे या रविवारी तो अगदी पेटून उठलेला असतो. आज आपण सारी फुले आणावयाची, असा त्याचा निश्चय असतो.
इथे ती सोडाची किंवा स्पर्धेची भावना स्पष्ट दिसते.
अगदी.
हो, आणि इथे केवळ स्पर्धा नाही, तर मानसशास्त्रीयदृष्ट्या पाहिलं तर रिसोर्स स्केअरसिटीची भीती आहे.
म्हणजे?
म्हणजे संसाधनांच्या कमतरतेची भीती, की मागच्या वेळी मला मिळालं नाही, यावेळी काहीही करून मीच सगळं मिळवणार, ही एक असुरक्षिततेची भावना आहे.
बरोबर.
आणि या भावनेच्या भरात माणूस अनेकदा अविचारी पाऊल उचलतो. श्यामचंही तसंच होतं.
तो काय करतो तर गुलबाक्षीची फुलं जी संध्याकाळी चार वाजता उमलतात, ती उमलण्याआधीच म्हणजे दुपारी तीन वाजता जाऊन तोडून आणतो.
हं. अरे रे.
न उमललेल्या कळ्या, ज्यांना कथेत घुबे म्हटलं आहे, ते तो शेजारच्या धोंडोपंत मास्टर आणि गोविंदशास्त्रींच्या घरून तोडून आणतो.
हो.
आणि घरी येऊन त्या कळ्या एका तामणात पाण्यात घालून ठेवतो.
त्याला वाटतं की त्या उमलतील.
आणि हाच कथेचा निर्णायक क्षण आहे. इथे फुलांवरचं प्रेम, हक्क, आवड या सगळ्या भावनांवर अधीरपणा आणि स्वार्थ मात करतो.
हो.
निसर्गाच्या चक्रात हस्तक्षेप करण्याची ही त्याची पहिलीच वेळ असावी. फुलाचं सौंदर्य पाहण्याऐवजी फुलांची संख्या आणि त्यावरची मालकी त्याला जास्त महत्वाची वाटते.
खरंय.
मुकी फुले तोडण्याची ही कृती त्याच्या मनातल्या अशांततेचं प्रतीक आहे.
आणि अर्थातच निसर्गाच्या विरोधात जाऊन केलेलं काम यशस्वी होत नाही.
नाहीच. संध्याकाळी जेव्हा आई त्याला फुलांबद्दल विचारते तेव्हा तो अभिमानाने तांभण आणतो, पण त्या कळ्या अर्धवट अशा केविलवाण्या अवस्थेत असतात.
उमललेल्या नसतात.
अजिबात नाही. आणि त्याचा चेहरा एकदम उतरतो.
इथे एक महत्वाची गोष्ट घडते. त्याचा तो अभिमान एका क्षणात गळून पडतो.
बरोबर.
त्याला स्वतःच्या चुकीची पहिली जाणीव इथे होते. पण या वैयक्तिक चुकीला सामाजिक स्वरूप मिळतं जेव्हा शेजारची मुलं तिथे येतात.
हो, बण्या, बापू, बाबी ही मुलं येतात आणि तक्रार करतात की श्यामने चोरट्यासारखं येऊन सगळ्या कळ्या तोडून नेल्या.
हम्म.
श्याम स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करतो, मागच्या रविवारची आठवण करून देतो, पण आईची प्रतिक्रिया पाहण्यासारखी आहे.
हो, ती खूपच शांत असते.
ती श्यामला ओरडत नाही किंवा त्याची बाजूही घेत नाही.
ती आधी आलेल्या मुलांची समजूत काढते.
हो, आणि हे आईच्या शहाणपणाचं उत्तम उदाहरण आहे. तिला माहितीये की मुलाला शिकवण देण्याआधी मुलांमधला सामाजिक संघर्ष मिटवणं महत्वाचं आहे.
बरोबर. आणि भावनिक कौशल्य दाखवतं.
अगदी. आधी सलोखा, मग शिकवण.
मुलं निघून गेल्यावरती श्यामला जवळ घेते आणि समजावते, आणि तिचे मुद्दे साधे असले तरी खूप प्रभावी आहेत.
हां.
तिचा पहिला मुद्दा आहे परवानगीचा. दुसऱ्याच्या घरची फुले त्यांना न सांगता सवरता आणू नयेत.
हा साधा शिष्टाचार वाटला तरी यातून ती बाउंड्रीज किंवा इतरांच्या हक्कांचा आदर करण्याची मोठी शिकवण देत आहे.
खरंय, तुमची आवड कितीही तीव्र असली तरी ती दुसऱ्याच्या हक्कांवर गदा आणू शकत नाही.
बरोबर, हा खूप मोठा धडा आहे.
त्यानंतर ती मुख्य आणि सर्वात गंभीर चुकीवर बोट ठेवते. ती म्हणते, सर्वात वाईट गोष्ट म्हणजे अशी मुकी फुलं तोडून आणणे.
हम्म.
अरे, झाडावर नीट फुलू तरी द्यावे की नाही त्यांना? हा तिचा प्रश्न श्यामच्या काळजाला लागतो.
आणि या मुद्द्याला अधिक भावनिक करण्यासाठी ती एक अप्रतिम उपमा वापरते.
कोणती?
झाडे म्हणजे फुलांच्या माता. ती म्हणते, झाडच आपल्या जीवनरसाने त्या कळ्यांना पोचतं, त्यांना वाढवतं, फुलवतं.
वा.
जसं आईच्या दुधावर बाळ पोचतं, तसं झाडाच्या मांडीवरच कळी नीट फुलते. या एका कल्पनेने ती फुलांना निर्जीव वस्तूच्या पातळीवरून उचलून
सजीव भावना असलेल्या जीवाच्या पातळीवर आणते.
अगदी. कळी तोडणं हे एका बाळाला आईपासून तोडण्यासारखं आहे, हे ती त्याच्या मनावर बिंबवते.
हे खूपच सुंदर आहे. यामुळे फुलांकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो.
हो ना.
तिचा पुढचा मुद्दा स्पर्धेबद्दल आहे. ती म्हणते की आपल्याच देवाला सगळी फुलं मिळावीत असा हट्ट नको.
हां.
इतरांच्या घरच्या देवाला वाहिलेली फुलंही देवापर्यंतच पोचतात. पूजेत सर्वांनी मिळून भाग घ्यावा.
यातून ती सहभागाचं महत्त्व शिकवत आहे. भक्ती किंवा कोणतीही चांगली गोष्ट ही वैयक्तिक मक्तेदारी नाही, तर तो एक सामूहिक आनंद आहे.
बरोबर.
माझं आणि त्याचं या पलीकडे जाऊन आपलं म्हणून बघायला ती शिकवत आहे. आजच्या काळात जिथे प्रत्येक गोष्टीत स्पर्धा आहे, तिथे ही शिकवण खूप महत्वाची आहे.
अगदी खरंय. आणि तिचा शेवटचा मुद्दा गुणवत्तेबद्दल. देवाला एक फूल मिळतं तरी पुरे, परंतु नीट फुललेलं वाहा.
संख्येपेक्षा दर्जा महत्वाचा आहे.
हो, अर्धवट उमललेल्या शंभर कळ्यांपेक्षा एक पूर्ण उमललेलं फूल श्रेष्ठ आहे.
आणि या पाचही मुद्द्यांमधनं ती श्यामला फक्त फुलांबद्दल नाही, तर आयुष्याबद्दल शिकवत आहे. संयम, निसर्गाचा आदर, इतरांच्या हक्कांचा मान, सहभागाचं महत्त्व आणि गुणवत्तेला प्राधान्य.
म्हणजे वडिलांकडून मिळालेली शिस्त आणि अचूकतेची भावना चांगली आहे, पण
पण त्यात जर भावनेचा, प्रेमाचा आणि निसर्गाच्या नैसर्गिक गतीचा आदर मिसळला नाही, तर ती कोरडी ठरते.
बरोबर.
आईने वडिलांच्या वेडात प्रेमाचा ओलावा आणला.
आणि या शिकवणीचा श्यामवर आयुष्यभरासाठी परिणाम होतो. तो म्हणतो, आज मी फूल तोडू शकत नाही.
हो.
फूल म्हणजे परमेश्वराची रसमयी सौंदर्यमय मूर्ती असे मला वाटते. एका चुकीमुळे त्याचा जगाकडे, निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन कायमचा बदलतो.
हो, आणि तो या अनुभवातून एक वैश्विक तत्वज्ञान मांडतो, जे या कथेचं सार आहे.
काय?
तो म्हणतो, अर्धवट खोडून आणलेल्या कळ्या नीट फुलत नाहीत, अर्धवट कामे नीट फुलत नाहीत, फळत नाहीत.
हां.
जगात अर्धवट काही नको. जे कराल ते नीटनेटके, संपूर्ण, यथासांग करा. उशीर लागला तरी हरकत नाही.
ही ओळ आजच्या इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनच्या युगात किती महत्वाची वाटते, नाही का?
अगदी.
आपल्याला प्रत्येक गोष्टीचा निकाल लगेच हवा असतो. सोशल मीडियावर लाईक्स, पटकन संपणाऱ्या वेबसिरीज, झटपट मिळणाऱ्या यश.
हो.
या सगळ्या घाईत आपण गोष्टींना नैसर्गिकरित्या उमलू देण्याचा संयमच गमावून बसलो आहोत.
अगदी अचूक मुद्दा आहे. मुकी फुले तोडणं म्हणजे प्रक्रियेचा अनादर करणं.
बरोबर. मग ते शिक्षण असो, एखादं कौशल्य शिकणं असो किंवा एखादं नातं जपवणं असो, प्रत्येक गोष्टीला तिचा वेळ द्यावा लागतो.
हम्म तिला पोचण्यासाठी, वाढवण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात. घाई करून आपण फक्त एक अर्धवट आणि असमाधानकारक परिणामच हाती मिळवतो.
अगदी श्यामने तोडलेल्या कळ्यांप्रमाणेच.
बरोबर.
तर मुकी फुले ही केवळ एका लहान मुलाच्या चुकीची आणि त्यातून मिळालेल्या शिकवणीची गोष्ट नाही.
नाहीच.
ती आपल्याला आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक अर्धवट सोडलेल्या, घाईने हाताळलेल्या गोष्टींकडे पुन्हा एकदा बघायला लावते.
नक्कीच. ही कथा आपल्याला शिस्त आणि भावना, हक्क आणि आदर, स्पर्धा आणि सहभाग यांच्यातला समतोल साधायला शिकवते.
हम्म.
वडिलांचं परफेक्शनिझम आणि आईची भावनिक समज या दोन्हींचा संगम एका परिपक्व व्यक्तिमत्वासाठी आवश्यक असतो, हेच यातून सूचित होतं.
खरंच, एका साध्या गोष्टीत कितीतरी मोठे अर्थ दडलेले आहेत. श्यामची आई ही केवळ एका मुलाची आई नाही, तर ती एक अशी गुरु आहे जी निसर्गाच्या साध्या उदाहरणांमधून जीवनाचे मोठे धडे देते.
आणि म्हणूनच ही कथा आज आजही तितकीच ताजी आणि प्रासंगिक वाटते.
हो.
की फुले हे एक प्रतीक आहे, नाही का?
म्हणजे?
म्हणजे आपण आपल्या आयुष्यात अशी कोणती मुकी फुले किंवा न उमललेल्या कळ्या अधीरतेने तोडण्याचा प्रयत्न करत आहोत?
अच्छा.
एखादी नवीन कल्पना असेल, एखादं नवं नातं असेल किंवा एखादं कौशल्य, ज्याला आपण पूर्णपणे उमलण्याची, विकसित होण्याची संधी आणि वेळ न देता केवळ झटपट निकालाच्या आशेने अर्धवट तोडत आहोत का? यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.